जय शिवराय, जय शंभूराय, जय महाराष्ट्र. मी वैजनाथ सुरवसे आज या ठिकाणी आमरण उपोषण एकोणसत्तर व म्हणजे सिक्स्टी नाईन आमरण उपोषण जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे आणि आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. सदरील प्रशासन आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना दिलेल्या अर्जानुसार अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी न्याय मिळालेला नाही. सदरील या ठिकाणी दिलेल्या निवेदन अर्जानुसार आणि आंदोलनाविषयी या ठिकाणी सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे महाराष्ट्रात चालत असलेल्या तुळजापूर आणि धाराशिव जिल्ह्यातील जे ड्रग्ज माफिया यांच्या चाललेला कारभार आणि या कारभाराला खतपाणी घालत असलेले या ठिकाणचे उपविभागीय अधिकारी निलेश देशमुख तसे त्यांच्यासोबत कार्य करणारे नरवाडे, भालेकर आणि पी आय खांडेकर या सर्वांवर निलंबनाची कारवाई करावी आणि तसेच निलेश देशमुख यांच्या सोबत असणाऱ्या व त्यांच्यासोबत ड्रग्ज ड्रग्सच्या बाबतीत कारवाई करणाऱ्या अधिकाऱ्यांची सीबीआय चौकशी करण्यात यावी, त्यांची एस टी आयची एस टी आयच्या अंतर्गत चौकशी करण्यात यावी. तसेच अंमली पदार्थ यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्याच्या मार्फत सदरील निलेश देशमुख यांची का यांची चौकशी करण्यात येऊन सदरील त्यांनी दाखल केलेला जो जे चार्जशीट दाखल केलेली आहे कोणती माहिती आहे का? ड्रग्ज माफियाच्या तुळजापूर शहरातील जे मूळ मूळ आका ड्रग्ज माफियातील ज्या आका आहेत त्यांच्यावर मूळ आकावर कारवाई न करता इतर आजूबाजूचे कोणत्या तरी चिल्ल्या पिल्ल्यावर आणि से सदरील ड्रग्ज माफिया आहेत असे त्यांना भासवून करोडो रुपयाचा यांच्या मार्फत म्हणजेच या ठिकाणी असणारे तुळजापूर शहरातील बापू कणे आहेत किंवा पिटू गंगणे आहेत, अशा कमीत कमी सतरा ते अठरा किंवा चौतीस किंवा चाळीस किंवा साठ ते सत्तर लोकांची जी यादी जाहीर झालेली आहे त्या यादीतील मूळ आकिया मूळ आका म्हणजे ड्रग्ज माफिया जे आहेत त्यांच्यावर या महाराष्ट्र सरकारच्या महाराष्ट्र शासनाच्या या ठिकाणी बसलेल्या जिल्हाधिकारी असतील, एस पी असतील किंवा त्यांचे वरिष्ठ अधिकारी असतील किंवा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील किंवा या महाराष्ट्राचे गृहमंत्री असतील यांनी सीबीआय चौकशी लावावी, एस टी I ची अंतर्गत चौकशी लावावी. कारण तुळजापूर शहरामध्ये हे ड्रग्ज माफियाचं जाळं गेल्या अनेक दहा ते पंधरा वर्षापासून चालू आहे, परंतु या ठिकाणी गेल्या तीन वर्षापासून मी वैजनाथ सुरवसे या ठिकाणी या म्हणजे सदरील वरिष्ठ अधिकाऱ्यांना, जिल्हाधिकाऱ्यांना, पोलीस प्रशासकीय अधिकाऱ्यांना या ठिकाणी तक्रारी अर्ज दाखल करत आहेत. त्याच प्रकारचा असं एक तक्रारी अर्ज बघा, हे हे पूर्ण तक्रारी अर्ज आहेत आणि अशा प्रकारचे तक्रारी अर्ज गेल्या तीन वर्षापासून मी या ठिकाणच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना आणि या ठिकाणच्या कलेक्टरना देत आहे, परंतु या ठिकाणचे प्रशासकीय अधिकारी, कलेक्टर हे सदरील या ठिकाणच्या ड्रग्ज माफियावर कुठल्या प्रकारचे गुन्हे का दाखल करत नाहीयेत? कारण गुन्हे दाखल करत असेल तरी तरी मूळ माफियावर का करत नाहीत हा सर्वात महत्वाचा या ठिकाणचा मुद्दा आहे. ज्या वेळेस कारवाई करण्यात आली त्यावेळेस फक्त छप्पन पुड्या किंवा छप्पन ड्रग्ज माफियाच्या साठा जो जप्त करण्यात आलेला आहे त्या छप्पन पुड्याच कशा काय सापडल्या, मग बाकीचा साठा या पोलीस उपविभागीय अधिकारी निलेश देशमुख यांनी कुठे गायब केला? मग सदरील जप्त करण्यात आलेला ड्रग्ज माफियाचा डाक साठा गेलाच कुठे? या ठिकाणी सर्वात मोठा प्रश्नार्थी चिन्ह आहे. त्याबाबतच म्हणजेच ड्रग्ज माफियावर आणि तुळजापूर शहरामध्ये चालत असलेल्या दारू, गांजा, अफू, चरस व या ठिकाणी नावारूपाला आलेली वेश्या व्यवसायाची जी टोळी आहे आणि तुळजापूर शहरात तुळजापूर शहरातील नामांकित लॉजवर या ठिकाणी वेश्या व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालत आहे. तशा प्रकारचं या ठिकाणी कलेक्टर, आयुक्त कार्यालय, सर्व प्रशासकीय अधिकारी आणि राज्यपाल, राष्ट्रपती यांना अर्ज दिलेला होता. त्यानुसार संबंधितावर कारवाई करण्यात यावी म्हणून दिनांक तुम्हाला सांगतो बघा, हे अर्ज आहे, आज सदरील अर्ज आहे, कुणाचा आहे माहित आहे का? आयुक्त कार्यालयाचा आहे. आणि आयुक्ताला आपण दिलेल्या अर्जानुसार म्हणजे चार बारा दोन हजार चोवीस चोवीस ला जिल्हाधिकारी कार्यालयाला व आयुक्त कार्यालयाला आपण सदरील लेटर दिलं होतं की सदरील तुळजापूर शहरामध्ये ड्रग्ज माफिया व इतर अवैध धंदे चालू आहेत, याला या ठिकाणी पोलीस या ठिकाणचे उपविभागीय पोलीस अधिकारी असतील किंवा पोलीस प्रशासनातील जे भ्रष्ट अधिकारी आहेत ते खत पाणी घालण्याचं काम करत आहेत, या अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात यावा किंवा त्यांची इतर ठिकाणी बदली करण्यात यावी म्हणून विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर सामान्य सामान्य प्रशासन यांनी चोवीस बारा दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी मान्य विशेष पोलीस महानिरीक्षक छत्रपती संभाजीनगर यांना प्रत उपोषणाच्या अनुषंगाने दाखल करण्यात आली होती. मान्य पोलीस आयुक्त संभाजीनगर यांना या संघाने या अनुषंगाने आवश्यक कार्यवाही सादर करण्यात आली होती. मग वरिष्ठ अधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन अर्ज आणि संबंधित अधिकारी म्हणजे या ठिकाणचा बसलेला जो पोलीस उपविभागीय अधिकारी निलेश देशमुख यांना निलंबित करा म्हणून जे तक्रारी अर्ज दाखल करण्यात आले होते, त्याच्यानंतर म्हणजे तीन महिन्याच्या नंतर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या महिन्यामध्ये तुळजापूर शहरामध्ये ड्रग्ज माफियाचा विषय महाराष्ट्राच्या समोर आला, तुळजापूर आणि धाराशिव जिल्ह्याच्या समोर आला. परंतु गेल्या दहा वर्षापासून या ठिकाणी ड्रग्ज माफिया आणि अंमली पदार्थाची तस्करी चालू आहे. मग ही तस्करी कुणाच्या मार्फत चालू आहे? या ठिकाणी प्रशासनातील पोलीस अधिकारी हे काय करत आहेत असा माझा या ठिकाणी बसलेल्या पोलीस अधीक्षकांना सवाल आहे. तुळजापूर नगरीचे पोलीस उपविभागीय अधिकारी असतील, पोलीस निरीक्षक असतील, हे पोलीस प्रशासनातील अधिकारी झोपलेत की काय? तुळजापूर शहरामध्ये गेल्या अनेक दिवसापासून ड्रग्ज माफियाची टोळी काम करत आहे. मग या ड्रग्ज माफियाला निलेश निलेश देशमुख हे अधिकारी काय करत आहेत? कारण ड्रग्ज माफियांच्या सोबत या ठिकाणचे पोलीस अधिकारी निलेश देशमुख आणि या ठिकाणचे बापू कणे, पिटू गंगणे, पिटू गंगणे म्हणजेच विनोद गंगणे यांच्या उठक बैठक आणि पैशाचे व्यवहार हे अनेक दिवसापासून चालू आहेत. मग हे व्यवहार लपवण्याचं काम का करण्यात येतं? सदरील प्रकारचा अर्ज मी या ठिकाणी पोलीस प्रशासनाला गेल्या पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी दिलेला असतानाही पोलीस प्रशासन या ठिकाणी निले निलेश देशमुख यांच्यावर कारवाई का करत नाही? त्यांचे निलंबनाचे अधिकार त्यांच्या पण निलंबनाचे अधिकार त्यांना का दे वरिष्ठ वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना का देत नाही? या ठिकाणी निलेश देशमुख यांच्या सोबत करणाऱ्या यांच्या सोबत काम करणाऱ्या अनेक पोलीस अधिकाऱ्यांचा या ठिकाणी पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांचा तुळजापूर या ठिकाणी हस्तक्षेप आहे. त्यामुळे ड्रग्ज माफियाचं वातावरण अजून सुद्धा चालू आहे आणि तुळजापूरच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये ड्रग्ज माफियाचं या ठिकाणी रॅकेट हे काम करत आहे. तर माझा प्रशासनाला असं सांगायचं आहे की मुंबईच्या या ठिकाणी असणारी संगीताबाई नावाची जी महिला लेडीज आहे ते तुळजापूरमध्ये अचानकपणे आलीच कशी? या ठिकाणी तिचे संबंध या ठिकाणी असणाऱ्या बापूकनी असतील किंवा विनोद पिटू गंगणे असतील किंवा त्यांच्या मार्फत तुळजापूर शहरामध्ये चालत असलेली ड्रग्ज माफिया किंवा अनेक अनेक जे व्यवहार आहेत म्हणजे अवैध धंदे, जे दारू असतील, गांजा असतील, आपू, चरस, पत्त्याचे क्लब असतील किंवा दिवसा ढवळ्या तुळजापूर शहरामध्ये चालत असलेले मटक्याचे धंदे असतील किंवा तुळजापूर शहरामध्ये चालत असलेली वेश्या व्यवसाय असतील, याला पाठबळ कुणाचे? या पोलीस प्रशासनाचेच ना. मला सर्व पोलीस प्रशासनाला या ठिकाणी नावं ठेवायची नाहीये. या तुळजापूर शहरामध्ये पोलीस प्रशासनाचा या ठिकाणी सर्वात मोठा हस्तक्षेप असून या ठिकाणी पोलीस प्रशासनाने लक्ष घालून या ठिकाणचे जे पोलीस अधिकारी निलेश देशमुख आहेत यांना निलंबित करावे, अन्यथा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुठल्या तरी अशा पोलीस स्टेशनला ज्या पोलीस स्टेशनला निलेश देशमुख सारख्या पोलिसाची गरज नाही त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी त्यांची बदली करण्यात यावी. कारण या ठिकाणी सर्वात मोठा भ्रष्टाचारी अधिकारी पोलीस प्रशासनातील अधिकारी म्हणजे निलेश देशमुख आहे. हा माझा आरोप नाही आणि हीच सत्यता आहे.
गाडी खाली उडी मारली एखाद्या तुमचे पोलीस प्रशासन लक्षात ठेवा, तुम्ही दादागिरी धमकी बस करा. हा ओरडतो मी, ओरडतो म्हणजे काय, मला पालकमंत्र्याला भेटायचे बस. तुमचा अधिकारी काय म्हणला, तुला बघतो म्हणला, पालकमंत्री जाऊ दे बघतो म्हणजे मला का खालास करतो का मारतो म्हणो. मग काय म्हणला तो का बंदूक लावलेला, थांब रे तुला येतो आणि दाखवतो तुला काय असते ते. म्हणजे पालकमंत्री या ठिकाणी आले, पालकमंत्र्याचा निषेध आहे. आधी या ठिकाणी सहा महिन्यापासून निवेदन अर्ज दिल्यानुसार पालकमंत्री भेटत नाही, आमरण उपोषण संपित नाही. या ठिकाणच्या ड्रग्ज माफियाला निलेश देशमुखला पालकमंत्र्याचा येथील मंत्र्याचा सपोर्ट आहे आणि पोलीस प्रशासन सुद्धा निलेश देशमुखला आणि त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला वाचवण्याचं काम करायलेत. त्याचं निलंबन करा. हो का? नाही नाही, मी इथंच उभा टाकणार, तुम्ही मला नाही सांगायचं. मला जिथं जायचं तिथं जाईन, तुम्ही माझ्या मागे यायचं फक्त, नाहीतर थांबू नका. मी तुम्हाला बोलवलं नाही. मला प्रोटेक्शनची काही गरज नाही, तुमच्या अधिकाऱ्याला गरज आहे. त्यांचा भ्रष्टाचार चाललेला काढालो म्हणून. कुठले तुमचे राठोड, तुमचे राठोड कोण उपविभाग, एक मिनिट ऐका, तुमच्या उपविभागीय राठोड साहेबाचा आणि त्या निलेश देशमुखचा काय ड्रग्ज माफियाचा काही साठ लोट आहे का? सात वाजल्यापासून, अहो मला सात वाजल्यापासून भेटू देत नाहीत तुम्ही. तुम्ही सगळे पाच सात जण. कुणाला चिठ्ठी दिली काय? लव्ह लेटर दिले का काय? त्यांनी जेव्हा सांगत तेव्हा मला सांगणार का? सात महिन्यापासून लव्ह लेटर दिलोय प्रधा, हो का? बघा हे तुम्ही, हो का? सात महिन्यापासून चार्ज आहेत पालकमंत्र्याला देतोय मी. काय करायले पालकमंत्री? अमावस्या पौर्णिमाला येणार आणि ते ह्यांच्या तिथलं अधिकाऱ्यांच्या बैठकी घेणार, ह्यांचं साठ लोट भ्रष्टाचाराची कामं करणार. ही का पालकमंत्र्याची कामं? मी पालकमंत्र्याचा निषेध करतो या ठिकाणी. माझ्या आमरण उपोषणचा चौथा दिवस आजचा, तरी मला पालकमंत्री न्याय देण्याचं काम करत नाहीयेत. डायरेक्टली जर मला धरण्याचं काम केलं ना आता अवघड होईल, लक्षात ठेवा. सांगालो मी. तुम्ही का बरं अडवलात? कशामुळे अडवलात सांगा मला. कशाची मीटिंग चालू आहे? भ्रष्टाचाराच्या मीटिंग चालू आहे का? अहो भ्रष्टाचाराच्या मीटिंग चालू आहेत का? भ्रष्टाचाराच्या का? भ्रष्टाचाराच्या मीटिंग चालू आहेत का? का बरं भेटा? सगळे उपोषण येऊन उठे. हो साहेब, हात लावायचं नाही मला. पालकमंत्र्याला तुम्ही हात लावा. तुम्ही हो का? मी काय म्हणालो? चालू आहे, हा, सांगतो. काय म्हणलो माझं हो का? मी काय म्हणलो लक्षात आलं का? मी काय म्हणतो मला हो का? हा शहाणपणा म्हणजे हिरो.